आजचे आहेत प्रतुल्य सेठ. आता यांना सेठच म्हणायला लागते, कारण की 1200 रुपये जिंकलेले आहेत हे.
आलो, थांबा 2 मिनिट.
आता काय? अरे अरे, लगेच आपापल्या पर्स मध्ये ठेवायलाच बघा. ही ही पोरं बघितला काय? हे बघा, हे ना तर पर्स बघा खिशातच ठेवलाय. I I, अवघड आहे बाबा, अवघड आहे. इथं परत एकदा स्वाती आज नशीबच घेऊन आल्या वाटतं. सकाळी सकाळी माझं तोंड बघितली होती वाटतं,
पैसा ही पैसा होगा.
त्यामुळं आता पहिल्या चान्सला ती जिंकलेली आहे. आणि ही माझी बिचारी दोन पोरं तोंड लटकून बसलेली आहेत खाली, एकाला पण जिंकता आलेलं नाही. तर आता बघू, तर आता ही जर टर्न कंटिन्यू राहणार आहे, तर बघूया आता हे दुसऱ्या याला काय करते.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर हिनं ते औषधाचा डब्बा उचललेला आहे आणि हा औषधाचा डब्बा मॅच न झाल्यामुळं हे स्वातीनी हा चान्स घालवलेला आहे. तर कृपया करून आपण जाऊन आपल्या जागेवर बसा आणि आमच्या जागोला पाठवा. तर जागो आलेला आहे आमचा परत एकदा. तर आता बघू ह्याचं नशीब काय म्हणते. तर जागोचं नशीब पण इथं मस्त पैकी उघडलेलं आहे. तर जागो, हे पाहू शकता, हे पाहू शकता, इथं कपाला कप मॅच झालेला आहे. तर इथं जाऊ, कप उचलून खाली ठेव, हे तिकडे ठेव बाहेर. कपाचा टर्न गेला आता. तर हे धर जागो. तर जागोनी इथे 500 रुपये जिंकलेले आहेत, अख्खे 500 रुपये. तर कडक आहे काय? तर आता जागोचा दुसरा टर्न चालू झालेला आहे. बघूया आता दुसऱ्या टर्नला काय करतोय. तर हा औषधाचा डब्बा चुकलेला आहे, जागोनी लावलेला आहे, त्यामुळे जागो तुम्ही सेकंड चान्सला काय प्रगती नाही. आता प्रतुल्य आलेला आहे आणि प्रतुल्यांनी बरोबर लावलेला आहे औषधाचा डब्बा. तर दुसऱ्या टर्न मध्ये प्रतुल्य पण जिंकला आहे आणि प्रतुल्यानी पण हे 500 रुपये जिंकलेले आहेत.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
तर आता बघू पुढच्या टर्नला काय करतोय प्रतुल्य. आणि तर हे दुसऱ्या टर्न मध्ये प्रतुल्यानी वाटी ठेवलेली आहे, पण ती वाटी काय मॅच झाली नाही, पाहू शकताय. त्यामुळे ही वाटी आता काढून ठेवायला लागणार आहे परत. आणि ती बॉटल बाहेर उचलून कडला ठेव, बॉटल तर झालेला आहे. तर चला, अजून तीन तीन वस्तू आहेत ज्याच्यात तुम्ही पैसे जिंकू शकताय तिघ पण.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आणि कोण जास्त पैसे जिंकते हे बघायचं आहे आपल्याला. तर आता परत स्वाती मॅडमचा टर्न आलेला आहे. तर आता जागो, चर्चा करायची नाही अजिबात. तर आता स्वातीने आंबा उचललेला आहे आणि स्वाती चुकलेली आहे त्या आंब्याच्या फळाला.
आता मम्मी जिंकली.
पाहू शकता इथं तिनं रॉंग ठेवलेला आहे. तर मॅडम, ते आंबा उचलून खाली ठेवा आणि तुम्ही जाऊन बसू शकताय आता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तिथं खाली ठेवा आणि जाऊन बसू शकताय तुम्ही. तुम्ही जिंकला नाही आहे. आणि आता जागोचा टर्न आलेला आहे. तर आता जागो काय करतोय बघूया. तर जागोने आंबा मॅच केलेला आहे आणि जागोला 500 रुपये भेटलेले आहेत. तर जागो खुश आहे. जागो, काय म्हणाय तुला, आज पैसे लई जिंकालायस हा?
काय भरोसा नाही मम्मीचा, कधी पण घेऊ शकते.
अरे कहना क्या चाहते हो?
मम्मीचा काय भरोसा नाही म्हणजे तुला कधी पण हरू शकत्या. बर, तर आता हे जागोने आंबा उचलून ठेव कडेला. तर जागोनी परत एकदा हे 500 रुपये जिंकलेले आहेत. पहिली नोट दाखव, दुसरी नोट दाखव. आया सावकार माणूस. चला आता तिसरा टर्न, जागोचा परत एकदा टर्न आलेला आहे. बघू आता काय करतोय. तर जागोच्या हातात वाटी आहे आता आणि जागोनी वाटी ठेवलेली आहे, ते चुकलेलं आहे. तर वाटी परत खाली ठेवा तिकडे.
काय
तर जागोचा हा चान्स गेलेला आहे. आता आता प्रतुल्यचा चान्स आहे आणि प्रतुल्य आता वाटी ठेवत आहे, वाटी घेतलेला आहे आणि प्रतुल्याने वाटी ठेवलेली आहे आणि जिंकलेला आहे प्रतुल्य 200 रुपये.
दादाला नाही काढलं.
कारण की वाटी बारकी होती म्हणून वाटीला 200 रुपये ठेवण्यात आले होते.
वाटीचे 200.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
तर हे पहा, प्रतुल्य इथं 200 रुपये जिंकलेला आहे. तर आता प्रतुल्यचा पुढचा टर्न आहे, काय करतोय बघूया. आणि ग्लास पण त्याने बरोबर लावलेला आहे. अरे कसं काय रे, हा म्हणजे यानं सगळा अभ्यास केलेला दिसतो इथं,
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को।
कुठल्या वस्तू कुठं कुठं वरती ठेवल्या होत्या त्या. तर याप्रमाणे आता प्रतुल्य पण हे शेवटचे 500 रुपये जिंकलेला आहे. तर आता पाहू शकता इथं आता खालच्या वस्तू ज्या आहेत त्यांचे सगळे पैसे ज्यांनी त्यांनी आपापल्या हिश्श्याप्रमाणे घेतलेले आहेत. तर आता बारक्याला विचारूया आमच्या. बाळ, तू किती पैसे जिंकलास?
1000 रुपये.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस।
हा, ढग्ग सावकार झालास की रे. मॅडम तुम्ही?
500 रुपये.
काय ना, 500 रुपये एक आठवडा जातोय भाजीचा. घ्या, आपल्या भाजी येते तेवढ्यात. आणि आपण किती?
1200. 1200.
आय, तर विनर आजचे आहेत प्रतुल्य सेठ. आता यांना सेठच म्हणायला लागते.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
कारण की 1200 रुपये जिंकलेले आहेत हे.
आलो, थांबा 2 मिनिट.
आता काय? अरे अरे, लगेच आपापल्या पर्स मध्ये ठेवायलाच बघा. ही पोरं बघितला काय? हे बघा, हे ना तर पर्स बघा खिशातच ठेवलाय. I I, अवघड आहे बाबा, अवघड आहे. ह्यो बघा, ह्यो पण पर्स बघा, पर्स मध्ये ठेवून चाललाय ह्यो पण. चांदी झाल्या दोघांची चांदी. तर
हाय गरमी.
हाय गरमी, नोटाची गरमी. बर ठीक आहे. तर इथं हा आपला फर्स्ट राऊंड संपलेला आहे आणि फर्स्ट राऊंड खूप धम्माल झालेला आहे, मस्ती झालेली आहे. तर फर्स्ट राऊंडला आपलं हा गेम संपलेला आहे. आता दुसऱ्या राऊंडला आपण दुसरा गेम खेळायचा आहे. तर चला पुढे बघूया दुसरा गेम काय आहे.